माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अल्पवयीन मुलगी असतानाही तिचे लग्न लावून दिल्याच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी ॲक्शन घेऊन पीडितेचे आईवडील, तिची सासू, पती या चौघांविरुद्ध बालविवाह कायदा कलमासह अत्याचार आणि बाललैंगिक छळाच्या अधिनियमानुसार शनिवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पतीला अटक केली असून शहरातील एका भागातील मंदिराजवळ ही घटना दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी घडल्याने फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक संजीवनी भट्टे यांनी फिर्याद दिली असून यातील घटना अशी की शहरातील एका समाजामध्ये सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा तिच्या आईवडिलांनी त्यांच्या नात्यातल्या मुलाशीच गतवर्षी दहा फेब्रुवारी रोजी एका मंदिरात लग्न लावून दिले. लग्नानंतर तिला निसर्ग नियमाप्रमाणे दिवस गेल्याचे दवाखान्यात तपासणीत आढळून आले. सदर बाजार तसेच तेथील जे पोलिसांनी याची खबर मिळताच त्यांनी शहानिशा केली. सदरचा प्रकार उघडकीस आला असता त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत चौकशी केल्यानंतर या प्रकरणात पीडितेचे आईवडील, तिची सासू, पीडितेचा पती जबाबदार असल्याचे निष्पन्न झाले. या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन चौघांविरुद्ध भादवी कलम तीनशे छत्तीस अन्वये लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम तसेच बालविवाह कायद्यान्वये गुन्हा नोंदवला गेला. पीडितेच्या पतीला अटक करण्यात आली असून या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अहिवळे करीत आहेत.